आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय nanded या ठिकाणी himayatnagar शहरातून आलेलो आहोत. himayatnagar शहरामध्ये गेल्या 40 वर्षापासून पाणी पुरवठ्यांचा फार मोठा गंभीर प्रश्न आहे. तो प्रश्न घेऊन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या दरबारामध्ये आलेलो आहोत. कारण himayatnagarमध्ये 40 वर्षापासून पाणी पुरवठ्याचं पाणी नाहीच, परंतु 2019मध्ये ही योजना चालू झाली आणि आज 2025 आहे, तरीसुद्धा पाण्याचा थेंब himayatnagar शहरामध्ये आलेला नाही. या अगोदर आम्ही 9 महिन्याखाली आमरण उपोषणाचा इशारा nagarpanchayat कार्यालय, संबंधित अधिकारी यांना दिला. त्यांनी आम्हाला 9 महिन्याखाली पत्र दिलं की काम पूर्णत्वास होत आहे आणि लवकरात लवकर पाणी शहरामध्ये येईल. तरी या वर्षीसुद्धा आणखीन ते पाणी आलेलं नाही. परंतु येणाऱ्या पुढील महिन्यामध्ये फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेमध्ये गंभीर प्रश्न, सर्वात मोठा himayatnagar शहराचा पाण्याचा प्रश्न आहे. ही समस्या घेऊन आज जिल्हाधिकारी कार्यालय साहेबांच्या दरबारामध्ये आम्ही आलेलो आहोत. सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या himayatnagar शहरातील जी पाणी पुरवठा योजना अर्धवट थांबलेली आहे, ही योजना 19 कोटी 19 लाखाची आहे. यापैकी 15 कोटी 28 लाख रुपये संबंधित गुत्तेदाराने उचलून घेतले. या गुत्तेदारावर कुठल्याही प्रकारचं वरिष्ठ अधिकारी जसे MGBचे अधिकारी असतील किंवा बाकीचे अधिकारी असतील यांचं नियंत्रण नाही आणि त्यांनी तर हे काम 24 महिन्यामध्ये कंप्लीट करून देतो असा करार त्यामध्ये त्यांनी करून दिलेला आहे. परंतु अद्यापही himayatnagar शहराला पाणी मिळालेलं नाही. मागे 40 वर्ष झाले, आता पुढेही आणखीन असंच आम्हाला पाण्याविना राहावं लागतं. सर्वात मोठा आज आम्ही collecter साहेबांना ही मागणी केली की या निवेदनामध्ये आम्ही 4 जणांनी आमरण उपोषणासाठी himayatnagar nagarpanchayat कार्यालय या ठिकाणी जफर मोहम्मद खान, नजर मोहम्मद खान, बाबाराव संभाजी शिंदे, शेख हनीफ शेख बाबू, कॉम्रेड दिगंबर काळे, आम्ही 4 जण येणाऱ्या 25 तारखेला आम्ही nagarpanchayat समोर आमरण उपोषणाला पाणी पुरवठा संबंधी बसणार आहोत. तसेच himayatnagar शहरातील 250 कुटुंब प्रमुखांची स्वाक्षरी घेतलेली, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांची स्वाक्षरी आणि नाव घेतलेला अर्ज आज आम्ही निवेदन आज आम्ही माननीय सन्माननीय collecter साहेबांना आम्ही सादर केलेला आहे. सन्माननीय collecter साहेबांना आमची आग्रहाची विनंती आहे, विनंतीपूर्वक आमची विनंती आहे की त्यांनी हा प्रश्न निकाली काढावा, विशेष लक्ष आमच्या himayatnagar शहरातील nagarpanchayatवर द्यावं आणि ही योजना पूर्णत्वास न्यावी. यासाठी.